नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खव्याची पुरणपोळी. तर खव्याची पुरणपोळी कशी करायची तर चला बघूया. तर खव्याची पुरणपोळी करण्यासाठी इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे. आता खवा आपण ना या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. खवा चांगला खर आपण भाजून घ्यायचा आहे असा मऊ होईपर्यंत. ठीक आहे. आता हा पाव किलो खवा आहे आणि आपण याला मस्त असं भाजून घ्यायचं. खूप असं जास्ती नाही पण भाजायचं आहे. दोन ते तीन मिनिटं आपण याला मस्त असं भाजून घेऊया. गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाही तर हा खवा आहे ना हा आपल्या कढईला चिटकू शकतो, लगेचच लागतो कढईला. आणि कढई जरा जाडसर बुडाचीच घ्यायची, स्टीलची वगैरे घ्यायची नाही, नाहीतर हा खवा लगेच चिटकतो स्टीलच्या कढईला. म्हणून अशी अल्युमिनियमचीच कढई घ्यायची किंवा कुठली पण अशी जाड तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आता खवा बघू शकताय तुम्ही, असा पातळ व्हायला लागलाय. त्याच्यामधलं ना खव्यामधलं आपल्याला जे पाणी असतं ना ते फक्त काढून घ्यायचंय. आता खवा मस्त आपण असा हलवून घ्यायचा आहे. हे बघा, असं सतत ढवळत राहायचंय. तुम्ही एक मिनिटं जरी थांबलात ना का खवा लगेचच लागू शकतो खाली, म्हणून याला एकही मिनिटं थांबायचं नाही किंवा इकडे तिकडे बघायचं नाही. हे असं सतत हलवत राहायचं असा, म्हणजे तो लागणार नाही, ही काळजी घ्यायची. आता बघू शकता खव्याला किती पाणी सुटले आणि खवा पहिला कसा होता आणि आता पातळ झालाय असा. ठीक आहे, असा मस्त हलवून घ्यायचा याला एकदम असा. आता खवा आपला असा मस्त पातळ झालाय. आता याच्यामध्ये ना ही साखर आहे, आपला खवा पाव किलो आहे तर पाव किलोनुसार ही साखर आहे ना ही शंभर ग्रॅम आहे. खवा पण गोडच असतो ना, तर प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी शंभर ग्रॅम पाव किलोला ही साखर टाकते. त्याच्यातूनही थोडी ठेवली आहे कारण खवा गोडच असतो ना, आम्हाला गोड फार कमी लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव किलो खव्याला मी शंभर ग्रॅममधून पण दोन तीन चमचे काढून ठेवलेले आहे. ठीक आहे. आता साखर टाकले तर खवा एकदमच पातळ झालाय, बघू शकता. आता याला आपण असंच हलवून हलवून घट्ट करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्येच आपण टाकूया वेलचीची पूड आणि थोडंसं जायफळ. जायफळ जायफळाने काय होतं ना, चव छान येते. ठीक आहे, तर मी थोडीशी नखभरशी अशी जायफळ याच्यामध्ये टाकली आणि परत याला असं हलवून घ्यायचं आहे. गॅस एकदम स्लो गॅसवर आहे, स्लो केलेला आहे, मी बघू शकता मधल्या गॅसवर घेतलेलं आहे आणि याला असं चांगलं ढवळत राहायचं आहे. तर जोपर्यंत हा चांगला आळून येत नाही ना तोपर्यंत याला असंच ढवळत राहायचं. खव्याची पोळी करताना ना, खव्याची पोळी तर करायला एकदम साधी सोपी आहे, पण त्याचं प्रमाण किती घ्यायचं हे बहुतेकांना माहिती नसतं किंवा मग तो किती वेळ असा फ्राय करून घ्यायचा हे सुद्धा माहिती नसतं. म्हणून हा खव्याची पोळी आहे ना खूप रुचकर आणि छान लागते खायला. जशी आपली पुरणपोळी असते ना त्याच्याही पेक्षा खव्याची पोळी छान लागते. ठीक आहे, आता हा बघू शकता तुम्ही, हा चला असा आळत चाललेला आहे खवा. हे बघा, मगाशी खूपच पातळ होता ना, तर अशाच पर्यायाने आपण याला हलवत राहायचं. हे बघा, बघू शकता मगाशी हा खवा किती पातळ होता आणि आता हे बघा याच्यातलं पाणी जे होतं ना ते पूर्ण असं सुकत चाललेलं आहे. जे खव्यामध्ये जे पाणी असतं ना असं ते पूर्ण, आणि साखर टाकल्यामुळे याला पाणी सुटलं. आपण जी साखर टाकली ना पिठी साखर, त्याची पिठी साखर मी मिक्सरलाच लावून घेतली. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. असं मी सुद्धा मिक्सरलाच लावून घेतलेली. आता बघा हा खवा असा घट्टसर गोळा होत चाललाय. तर अशाच प्रकारे अजून याला आपण पाच ते सहा मिनिटं करून घेऊया. तर आपल्याला किती मिनिटं लागतात ते मी तुम्हाला नंतर सांगते याला आळवायला. ठीक आहे, आता बघू शकता एक प्रकारचा हा खवा आहे ना, याचा एक गोळा तयार व्हायला लागला आहे बघा असा. तर आता याचा एक गोळा तयार व्हायला लागला. आता मी गॅस बंद करते आणि हा जो खवा आहे ना याला चांगलं दहा वीस मिनिटं म्हणजे असं पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. तुम्ही फॅन खाली ठेवू शकता किंवा दुसरंही काय काम करू शकता पाच दहा मिनिटं. याला थंड केल्याशिवाय घ्यायचं नाही, नाही तर पोळी करताच येणार नाही. ठीक आहे, आता मी याला थंड करून घेते. आता आपला खवा थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया पुरणपोळीसाठी. आता मी त्यांना चार चमचे गव्हाचं पीठ घेतले आणि चार चमचे मैदा घेतलाय. ठीक आहे, आता चवीनुसार आपण टाकायचं याच्यात मीठ आणि याला मळून घ्यायचं.
आता आपलं पीठ मळून झालेलं आहे मस्त. तर थोडंसं आपण याच्यावर ना पळीने तेल टाकूया, थोडंसं, जास्ती नाही. आणि परत एकदा याला चांगलं मळून घेऊया. जास्त पातळ आपण पुरणपोळीला कसं थोडंसं पातळ करतो कणिक, पण हे खव्याची पुरणपोळी ना त्याला जास्त पातळ पण नाही, जास्त कडक पण नाही, मिडियम कणिक ठेवायचं. ठीक आहे, कारण पो खव्याची पोळी ना करताना खूप प्रॉब्लेम येतात, मग नंतर एकदम पातळ झालं ना तर काहीच करू शकत नाही, आणि कडक पण झालं तर मग ती खव्याची पुरणपोळी ना अशी वातड होते, एक प्रकारची कडक होते, म्हणून मिडियम पीठ ठेवायचं. आता हे आपलं कणिक मळून झाले. आता याला आपण झाकून पाच मिनिटं ठेवूया. हे बघू शकता तुम्ही आपला हा खवा कसा मस्त असा आळून गेलेला आहे. हे बघा, एकदम पेढा बनतो ना तसा झालेला आहे बघा. ठीक आहे, आता आपण या कढईतून याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण दहा मिनिटं जे मुरायला पीठ ठेवले ना ते काढून घेऊया. बघा बाउलमध्येच जाऊन बसले. आता हे पीठ पण ना आपण परत एकदा छान असं मळून घ्यायचंय. आता पीठ मस्त आपण मळून घेतले आणि जो खवा आहे ना तो सुद्धा आपण छान असा मळलाय. हे बघा, आता पाव किलो खव्यामध्ये ना पाच ते सहा पुरणपोळ्या होतात. तर आता मी त्याचे असे गोळे करून घेते. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, सात पुरणपोळ्या होणार आहे पाव किलो खव्यामध्ये, बरोबर बघू शकता तुम्ही. आता आपण हे गोळे पण ना इथे ठेवूया काढून. हे पीठ आणि आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. सहा. आता मी पिठाचे पण गोळे करून घेतले. आता एक गोळा असा घ्यायचा आहे आपल्याला आणि लाटायचा आहे, असं पिठामध्ये बुडवायचं आहे आणि असं जसे आपण नेहमी पुरणपोळ्या करतो ना तसंच, आणि लाटायचं आहे.
जे आपण खव्याचा लाडू करून गोळा करून ठेवला ना तो असा घ्यायचा आहे आणि असं ठेवून द्यायचा आहे. हे बघा असं, आणि असं मोदकसारखं करून घ्यायचं आहे. पारी याची एक तयार झाली. हे बघा असं करून घ्यायचं आहे. हा जो वरचा भाग आहे ना हा काढून घ्यायचा आहे आणि इथेच प्रेस करायचं असं. आणि असं दोन्ही हाताने ना असं दाबायचं, म्हणजे ना जे खवा आहे ना, खव्याची गोळी जी आपण ठेवली ना ती सगळीकडे अशी पसरली झाली बघा असा. ठीक आहे. आणि आता परत असं या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि लाटायची पोळी. मस्त एकदम फटकन होते, जास्त वेळ लागत नाही. फक्त खवा भाजतानाच थोडंसं आपल्याला काळजी घ्यावी लागते. हे बघा याच्या कडा अशा आपण दाबून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ पण नाही लाटायची याची पुरणपोळी, थोडीशी जाडच ठेवायची, पण एकदम जाड पण नाही, मिडियम अशी ठेवायची. आता हे बघू शकताय मी लाटून झाले. याचं पु-, आपला खवा पण हे बघा कसा मस्त दिसतोय असं या पुरणपोळीमधून. हे बघा आता आपण ही पुरणपोळी भाजून घेऊया. आपण तव्यावर थोडंसं तूप टाकायचंय, म्हणजे चिपकणार नाही. तुपामध्ये तेल पाणी पडलं होतं. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि ही पोळी टाकून द्यायची अशी. गॅस बारीक ठेवायचा. ते असे फुगे आले ना छोटे छोटे बबल्स असे, की पोळी आपल्या हाताने सहज अशी पलटी करून घ्यायची. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि ही खव्याची पोळी ना ही तुपावर मस्त खरपूस साजूक तूप आहे, हे साजूक तूप मी घेतलेलं आहे. अशी खरपूस मस्त भाजायची, अशी एकदम अशी कच्ची नाही, खरपूस भाजली ना की चवीला एकदम अप्रतिम लागते. असं थोडंसं तूप सोडायचं. हे बघा अशी अशाच प्रकारे सगळ्या पोळ्या आपण करून घ्यायच्या आहेत.
अशी एक लाटी करून घेतली, बघू शकता ही बघा. आता याच्यात आपण मगाशी जशी केली ना तसंच हा जो आपण याचा गोळा केला होता ना, हे बघा असा गोळा जो आपण मगाशी पेढ्यासारखा केला तो असा ठेवायचा आणि अशी मोदकासारखी याची पारी करून घ्यायची, एकदम सिंपल. हे बघा अशी, आणि अशी आपल्या हाताने मोदक कसा करतो अशी करायची. हे बघा, जे एक्स्ट्राचं पीस आहे ना, पीठ आहे ना, ते थोडंसं असं जास्त वाटलं का ते काढून घ्यायचं आणि बाकीचं परत असं प्रेस करायचं आणि इथेच दाबायचं अशी. ठीक आहे, आपल्या हाताने अशी प्रेस करून घ्यायचं म्हणजे जेणेकरून हे पुरण आहे ना सगळीकडे पसरेल आणि आपल्याला लाटायला सोपं जाईल. आता आपण परत लाटून घेऊया. हे बघा, याच्या किनारे अशा दाबून घ्यायच्या. आता ही पोळी आपली तयार आहे लाटून. हे बघा मस्त, तर बघू शकता हे बघा ही एवढी जाड आहे, जास्ती जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. बघा आता ही तयार आहे आपल्याला. आता आपण याला मस्त भाजून घेऊया. आता ही टाकली ना आपण पलटून घेऊया. त्याला आपण अशी पलटून आणि याला तूप लावून घेऊया. बघा मस्त अशी टम आपली माव्याची पुरणपोळी मस्त फुगली आहे, बघू शकता तुम्ही. पण हे स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे, फास्ट गॅसवर नाही. हे बघा मस्त अशी तयार आहे आपली पुरण, बघू शकता तुम्ही किती छान फुलली आहे ही आणि मस्त अशी खमखमीत अशी मी भाजून घेतलेली आहे. ठीक आहे, ही बघा आता हे दुसरी पण आपण अशीच पारी लाटून घेतली आणि माव्याचा पेढा आहे तो असा इथे ठेवायचा आहे.
हे बघा, तिसरी पुरणपोळी, सॉरी तिसरी पुरणपोळी पण मी तुम्हाला लाटून दाखवते. एक पारी तयार करून घेतली. हा माव्याचा पेढा मध्ये ठेवायचा आणि जसं मो मोदकाला आपण पारी तयार करतो ना तशीच करायचं. एकदम सिंपल. आपण नेहमी तर गव्हाची तर पुरणपोळी करतच असतो, तशीच आहे. फक्त मावा भाजताना थोडीशी काळजी घ्यायची, बाकी काहीच नाही. ठीक आहे, मावा एकदा भाजून झाला ना ही पुरणपोळी अगदी सोपी आणि सरळ आहे. हे बघा, असं हे पीठ आलेले तसं प्रेस करायचं आणि लाटायला घ्यायचं आहे. आपल्या हाताने ना असं सगळीकडे पसरून घ्यायचं पुरण असं आणि लाटायचे. आता ही पोळी आपण मस्त लाटली आहे, म्हणजे लाटतोय ही अशी एकदम फटाफट होतात या पुरणपोळ्या, अजिबात अवघड नाही आणि खायला तर एवढ्या रुचकर लागतात ना की तुम्हाला मी कुठल्या शब्दात सांगू, माझ्याकडे शब्दच नाहीत. या खायला एवढ्या छान लागतात. पुरण आपली नेहमीची पुरणपोळी तर आपण नेहमीच खातो, तर ह्यावेळी येत्या नागपंचमीला तुम्ही पण माझ्यासारख्याच खव्याच्या पुरणपोळ्या करून बघा, खा आणि कमेंट करून मला सांगा की कशी झाली खव्याची पुरणपोळी. आता आपण ह्या ज्या पुरणपोळ्या करतोय ना, हे आपण स्पेशल नागपंचमी करिता करतोय. नागपंचमी स्पेशल पुरणपोळी रेसिपी मी तुमच्यासमोर दाखवली, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आता आपण तव्यात टाकूया. तव्याला थोडंसं तूप टाकूया आणि परत टाकून घेऊया. आता आपण उलटून घेऊया पोळी. बघा, तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेते. बघू शकता आपली ही तिसरी पुरणपोळी पण एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे. हे बघा, मस्त तूप, याला तूप थोडंसं जास्तीचं लावायचं, चंगूसगिरी नाही करायची तूप लावताना. खायला पण मस्त लागते पुरणपोळी, एकदम चविष्ट. ठीक आहे, अशीच प्रकारे ना खरपूस एकदम या पुरणपोळ्या आपण भाजून घ्यायच्या आहेत सगळ्या. आता या सग अशा प्रकारे मी सगळ्या पुरणपोळ्या भाजून घेते. आता आपण ही बघू शकता, बघा ही पुरणपोळी एकदम मस्त अशी टमटमीत. अशाच प्रकारे आपण या सगळ्या पुरणपोळ्या करून घेऊया. ही बघा, ही पण पुरणपोळी मस्त, आपण सगळ्या पुरणपोळ्या आपल्या मस्त अशा टमटमीत फुगलेल्या आहेत, एकदम छान. हे बघा, घी मात्र थोडंसं जास्ती लावायचं मस्त. ते पण मी काढून घेते. ही बघा खव्याची पुरणपोळी आपली बनवून मस्त तयार आहे. नागपंचमी स्पेशल खव्याची पुरणपोळी बघू शकता ही किती छान आणि खमखमीत एकदम अशी रुचकर अशी पुरणपोळी झालेली आहे. तोंडाला पाणी सुटेल अशी एकदम आणि सॉफ्ट सॉफ्ट पण आहे. फक्त याला थोडंसं तूप जास्ती लागतं. अशा प्रकारे या सगळ्या पुरणपोळ्या, प्रत्येक पुरणपोळी मस्त फुगली आणि अशी मस्त टमटमीत फुगून छान अशी मी भाजली आहे तिला. आता अशा प्रकारे हे आपल्या माव्याच्या पुरणपोळ्या बनवून तयार आहे. नागपंचमी स्पेशल पुरणपोळी आहे ही. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? जर माझी मावा रेसिपी मावा पुरणपोळी रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा.